भेळभत्ता दुकानावर कोयत्याने हल्ला करून दहशत माजवणारा गुन्हेगार व दोन विधी संघर्षित बालकांना काही तासात गुंडाविरोधी पथकाने घेतले ताब्यात दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी वीस वाजण्याच्या सुमारास कराडबंधू चिवडा व भेळभत्ता खरबंदा पार्कच्या बाजूला बारका पुणे नाशिक रोड नाशिक या ठिकाणी तोंडावर मास्क लावलेले अनोळखी मुलांनी जिवे मारण्याच्या उद्देशाने दुकानाच्या दिशेने बेटा फेकून तसेच हातामध्ये धारधार कोयता घेऊन दुकानाच्या दिशेने कोयता फिरवून काउंटर वर दोन वेळा वार करून शेजारील उत्तम पेढा सेंटर दुकानाच्या काउंटरची कास फोडून नुकसान करून गंभीर स्वरूपाचा गुन्हा करून पळून गेले म्हणून श्री विक्रांत शांताराम कराड यांच्या फिर्यादीवरून मुंबई नाका पोलीस स्टेशन कडील गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे दहा तीनशे चोवीस चार तीन पाच भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक सदतीस तीन एकशे पस्तीस फौजदारी कायदा कलम सात वगैरेप्रमाणे आज दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्हा करून सर्व आरोपी फरार होते सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील अनोळखी आरोपितांची ओळख पटवून तात्काळ अटक करण्याबाबत माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केलं अनुषंगाने माननीय किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय श्री संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुंडाविरोधी पदकाचे अधिकारी व अंमलदार यांना अनोळखी आरोपितांचा शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून गुंडाविरोधी पदकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते व अंमलदार मलंग गुंजाळ विजय सूर्यंशी सुनील आडके प्रदीप ठाकरे अक्षय गांगुर्डे गणेश भागवत कल्पेश जाधव दयानंद सोनोनी घनश्याम महाले असे सीसीटीव्ही फुटेजची तपासणी व गुन्ह्याविषयी माहिती काढत असताना पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना माहिती मिळाली की सदर आरोपी हे समतानगर आगर टाकळी रोड येथे राहणारे असून त्या परिसरात त्यांचा शोध घ्या त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदारी यांनी समतानगर परिसराला घेराव घालून संशयित आरोपी त्यांचा शोध घेत असताना प्रेम गांगुर्डे नावाचा मुलगा सलूनच्या दुकानातून घाईघाईने कटिंग करून पळून गेल्याची माहिती मिळाल्याने त्यानुसार पथकाने आरोपीनामे प्रदीप गांगुर्डे व एकोणीस वर्ष राहणार आगर टाकळी रोड समतानगर नाशिक यास राहत्या घरातून ताब्यात घेतला असता त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल करून त्याच्यासोबत असणाऱ्या दोघांची माहिती दिल्याने त्या दोघांनी त्यांना ताब्यात घेतलं असता ते दोघे विधिसंघर्षित बालक असल्याने त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता यातील एक विधिसंघर्षित बालक हा बारका येथील अरुण कुशन या दुकानामध्ये कामाला होता त्याच्या बाजूला असलेल्या कराड बंधू भेळभत्ता दुकानात कामाला असलेल्या यश बत्तीसे या मुलासोबत काही महिन्यापूर्वी शाब्दिक वाद झाला होता त्या मागील भांडणाचा बदला घेण्यासाठी त्यांनी हे कृत्य केल्याचे सांगितले आरोपी प्रेम प्रदीप गांगुर्डे व एकोणीस वर्ष राहणार आगर टाकळी रोड समतानगर नाशिक व दोन विधी संघर्षित बालके यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक सर माननीय किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय श्री संदीप मिटके सहाय्य पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते मलंग गुंजाळ विजय सूर्यंशी सुनील आडके प्रदीप ठाकरे अक्षय कांगुडे गणेश भागवत कल्पेश जाधव दयानंद सोनवणे घनश्याम महाले सुनीता कवडी यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली आहे